माशी जाऊ नका, कारण की विषय काय माहिती का, जर बा तुम्हाला जर वर्षातून जर कधी दोन तीन वेळा जर माशी चावली ना, तुम्हाला डॉक्टर जायचं काम नाही पडणार. जे आपले जे सांधे बाबा तो आम्हाला वात येतो बा, अंगाला हाताला वात येतो, गुडघे दुखतात, सांधे दुखतात, त्यासाठी गुणकारी.
क्यों? हाँ बस।
बंद करू.
हाँ,
हे बाई आली अजून एक. थांबा, हे बघा इथे, हे बघा ही राणी, हे बघ, हम्म, ती बघा, ही वाली, ही वाली.
कौन सी वाली? भैया बिंदास हाथ लगा रहे हो,
हम्म,
ये हाँ, ये फिरते ठीक है.
रख दो रख दो अभी.
अरे हे बी आपल्याकडे तरी आगे.
तुम्ही या अनुभव तिकडं.
ये आप पर काट नहीं रही है क्या?
ये क्या काट लिया उसने?
काटा?
<laughs> उसका काटा भी है यहाँ पे.
आप भी तो बिंदास निकाल रहे हो. बस भैया रहने दो.
<laughs>
काट लेंगे वो, उठ जाएंगे नहीं तो.
क्वीन जामलावं लागेल ना.
आप रानी रानी वाली देख रहे हो क्या?
हाँ वही रानी ढूंढ रहा हूँ.
क्या है पहचान उसकी?
उसकी पहचान ना वो सबसे मत- मराठीत सांगतो हं. राणी जी असते ना थोडी लांबसर असते.
अच्छा.
हम्म, आणि दिसायला वेगळी असते सगळ्या माशांपेक्षा.
हम्म हम्म.
आणि ती बघा इतकी बॉक्स. माझं नाव अविनाश. तुम्हाला मधमाशा तर माहितीच असेल, कारण की आपल्या क्षेत्रावर आपण जे फळबाग घेतो त्यासाठी आपण परागभवनासाठी मधमाशांचा यूज करतो. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या शेतावरती फळझाडं भरपूर आहे, आपलं फळं फुलं भरपूर येतात, पण तेवढे फळधारणा होत नाही. का होत नाही? कारण शेताचं पॉलिनेशन होत नाही. ज्यावेळेस आपल्या शेताचं पॉलिनेशन होईल त्यावेळेस म्हणजे ज्या फुलाची जे जे फूल आहे त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होईल. मग जेणेकरून आपण अशा ॲपिस हे पहा, आपल्याकडे ही ॲपिस मिले बनवायची मधमाशी, म्हणजे आपण ही अं, पेटी आज आपल्या शेतावर देऊन आपल्या शेताचं परागभवन करू शकतो. आणि एक शेतीला तो जोडधंदा पण आहे बिझनेस म्हणून. आता हिचं वैशिष्ट्य असं आहे की ही साधारणतः एक माशी पहा, हिच्यामध्ये तीन प्रकारच्या माशा असतात, राणी माशी, कामकरी माशी आणि नर माशी. राणी माशीचं काम असतं अंडे देण्याचं, कामकरी माशीचं काम असतं त्या अंड्यांचं पालनपोषण करण्याचं, आणि नर माशी जे आपला जो ड्रोन असतो त्याचं काम असतं फक्त मीटिंग करण्याचं. आता ही माशी जी आहे ना ते न आपलं मकरंद आणि पराग गोळा करण्याची कम अडीच ते तीन किलोमीटर अंतरापर्यंत जाते. हां, म्हणजे जे जे- जेणेकरून आता इथून जरी पहा, आणि ह्यांना ज्यांना आपला मित्र आणि शत्रू ओळखता येतो. आता ही माशी जर इथून अडीच ते तीन किलोमीटर अंतरापर्यंत जरी गेली तर ही ही ह्याच बॉक्समध्ये येणार आहे, कारण की जिच्यामध्ये जी राणी असते ना त्या राणीला जो स्मेल असतो तो ह्या माशांमध्ये मिसळलेला असतो. आणि की बघा आता विषय आहे आपण ह्या शेतीवरती आपण पॉलिनेशन त्याचा यूज करू शकतो, कारण की आपल्याला तर माहिती शेतावर फुलं भरपूर लागतात, फळं होत नाही. तर आणि एक आपलं बिझनेस पण एक म्हणजे तुम्ही तुमच्या शेतावर आपलं म्हणजे एका तुम्ही मध घेऊ शकता, मग पराग विकू शकता, त्यापासून एक शेतीला जोडधंदा म्हणून ते आपण यूज करू शकतो.